नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरीचे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांचा घरचा साज म्हणजेच दुसरा किंग सुंदर व नवीन खरेदी साई गटाला पायाले. मित्रांनो, गट क्रमांक 17मध्ये कुटाळवाडीकर, वाघेरीकर व फलटणकर यांच्यामध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरने व साईने निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरच्या व साईच्या गाडीला गटाला खूप छान स्पीड पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता नक्कीच सुंदर आणि साई सेमीला देखील सुंदररित्या पळतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.